अभिजात भारतीय शास्त्रीय संगीतातील दिग्गज गायक उस्ताद रशीद खान यांचं आज निधन झालं. कोलकातातील एका खासगी रुग्णालयात वयाच्या अवघ्या 55व्या वर्षी रशीद खान यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून ते प्रोस्टेट ग्रंथीच्या कर्करोगानं आजारी होते. आज 3:45च्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. रशीद खान भारतीय शास्त्रीय संगीतातील अत्यंत प्रख्यात आणि दमदार गायक म्हणून ख्यातनाम होते. सहस्वान घराण्याचे संस्थापक इनायत हुसेन खान यांचे नातू असलेल्या उस्ताद रशीद खान यांचं आज धक्कादायकरित्या निधन झालं. वयाच्या अवघ्या 55व्या वर्षी रशीद खान यांचा कर्करोगानं बळी घेतला. 1 जुलै 1968 रोजी जन्मलेल्या रशीद खान यांनी भारतीय शास्त्रीय संगीतात गायक म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली होती. हृदयाला भिडणारा खडा आवाज, सहज हरकती आणि आलाप घेण्यावर हुकूमत आणि प्रचंड रियाज असलेल्या रशीद खान यांचे देशविदेशात लाखो चाहते आहेत. 2006मध्ये पद्मश्री आणि 2022मध्ये पद्मभूषण पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं, तर संगीत नाटक अकादमी पुरस्कारानंही त्यांना सन्मानित केलं गेलं होतं. शास्त्रीय संगीताच्या बरोबरीनं काही चित्रपटांसाठी सुद्धा त्यांनी गाणी गायली होती. उस्ताद रशीद खान म्हणजे भारतीय शास्त्रीय संगीताचं भविष्य आहेत, असं पंडित भीमसेन जोशी यांनी नमूद केलं होतं. गेले काही दिवस ते प्रोस्टेट ग्रंथीच्या कर्करोगानं आजारी होते, त्यामुळे कोलकातामधील एका खासगी रुग्णालयात त्यांना दाखल केलं होतं. अशा परिस्थितीत आज संध्याकाळी 3:45च्या सुमाराला त्यांची प्राणज्योत मालवली. त्यामुळे शास्त्रीय संगीत चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे.